आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. गरिबांचा काजू या व्हिडिओमध्ये आम्हा आम्ही आपणास शेंगा खायला बोलवलेलं होतं. तुमची वाट बघून आता हा महिला वर्ग शेंगा तोडण्यासाठी आलेला आहे. आखो देखा हाल. दोन दिवस झालं आमच्या विनायकनं आणि त्याच्या शिलेदारांनी अशा पद्धतीनं वेल उपडून ह्या वेलाची चाप ह्या बोंड्यावरच टाकलेली आहे आणि महिला वर्ग देखील पुढं सरकत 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 शेंगा तोडत यायला लागलेला आहे. पुढं पुढं त्यांना किल्ला लढवायचा आहे. तर अशा पद्धतीनं कालच्या पावसामुळं जरा शेंगा धुवून गेलेल्या आहेत. तर जास्त काही नाही, आज विशेष बायका आहेत. विनायकला म्हणलं, बाबा एका दिवसात वडून काढ, वग म्हाताऱ्याच्या अपदा करू नकोस. त्या तिकडं थोडं वेल उपडायचं राहिलेत. गेले पंधरा दिवस पाऊस नसल्यामुळं जरा शेंगाची वेल त्रास देत होते. आता कालच्या पावसानं थोडा तो त्रासही मिटलेला आहे. चौथा गडी सांगितलेला होता, पण त्याचं कसं खोबरं तिकडे चांग भलं, त्याला खोबरं मिळालंय म्हणल्यावर तो निम्यातनंच उतरून गेला, जाऊन दे. पण आमचे तीन शिलेदार बघा, अरुण भाऊ, बबलू, विनायक राहिलेलं वेल उपडायला लागलेले आहेत. आणि बाकीचा महिला वर्ग त्यांच्या पाठीमागे लागलेला हात धुवून. हां ठीक आहे. आणि मी आपला व्हिडिओ काढायला हात धुवून लागलो मागं. हां ठीक आहे, थोडंफार हसवण्याचं कामकाज सुरू आहे. आता बघूया एकदा नावाची झलक होते सगळ्याच्या, म्हणजे मला बी आडनावावनं समजतंय. हा हा ह्या जो हा मुलगा होता, ही मुलगी होती शाळेत. आता शक्यतो विद्यार्थिनी कोण आलेली नाही, त्यांची आजी आई वगैरे आलेली आहे. आता थोडक्यात त्यांची आपण ओळख करून घेऊया. हा नाव सांगा मोठ्यानं.
लक्ष्मी रघुनाथ लवटे.
गाव?
कारंदोळी.
ओके. ह्या आमच्या गोठ्याच्या मम्मी, त्याचं नाव आहे स्वप्नील. उमेदवारी अर्ज भरलेला आहे, इच्छुकांनी अर्ज करावा. बोला, हा बोला लवकर, नाव सांगा मोठ्यानं. आता काय ते नाव ठेवलंय का नाही तुमचं कोणास ठाऊक. सांगा सांगा लवकर का मग काय.
संगीता.
हां अहो सगळं नाव सांगा.
संगीता. संगीता राजाराम कांबळे.
ओके.
हां ठीक आहे. हां बोला पटा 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 पटा.
वैशाली लवटे.
ओके. ह्या आमच्या पंकजच्या मम्मी. पोरग पोलीस भरती मिलिटरी भरतीसाठी प्रयत्न करते. हां आजी.
लक्ष्मी सुतार.
ओके छान. आणि तो संतोष आमच्याकडे येत होतो. हां नाव सांगा.
अनिता ठाणेकर.
अरे वा छान छान छान. ती दिलीप वगैरे.
हा माझा मालक.
अरे वा वा छान. मालक वय. बर बर. ही विद्यार्थी आमचे म्हणायचे. ठीक आहे. हां नाव सांगा.
लाडताई लवटे.
ओके हां ठीक आहे. आता प्रत्येक वेळेला मला नाव सांगा नाव सांगा म्हणू नका. आजी बोला.
इंदुबाई खांडेकर.
Very good. आमच्या खांडेकर मावशींचे का? खांडेकर खांडेकर मामांचे बबलूची आजी का?
हा
बहीण होय. बरं बरं. हां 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 बोला.
मम्मी बघा. मालन खांडेकर कारंदवाडी.
ओके ओके. बबलूची मम्मी का? अरे वा छान छान. अशी ओळख सांगा हो. बोला.
रेखा गडदे.
अरे वा छान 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 छान. हां
सुमन भगवान कदम.
ओके. हां आजी बाजून एकदा.
अंजना रमेश यादव. अंजना रमेश यादव पोलीस पाटील Amit Jadhav आहे त्यांची आत्या.
यादव. Okay okay. अरे वा वा छान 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 छान. पोलीस पाटलांची आत्या म्हणा की. हां हां सांगा नाव सांगा.
कमल गणपती कोळे.
मोठ्या ना.
कमल गणपती कोळे.
ओके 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 ठीक आहे. हां निम्म्या अर्ध्या लोकांची आपण ओळख करून घेतल्या. आता निम्म्या अर्धी लोक ह्या बाजूला आहेत. हां
तुमचे विद्यार्थी सचिन जाधव, उज्ज्वला
माझ्या बापाच म्हणलं बापच सांगितलं.
हां हां हो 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 ठीक आहे.
जाधव, सुनील जाधव तुमचे विद्यार्थी.
अशा पद्धतीनं दोघी तिघी दोघी तिघीमध्ये शेंगा तोडून या पोत्यामध्ये भरलेल्या आहेत. आता ही पोती आपल्या आवडी चॅनेलच्या प्रांगणामध्ये पसरली जातील. ठीक आहे, पुढच्या टप्प्यात जाऊया. कुणाचं ध्यान कशावर आणि माझ्या आवडीचं ध्यान भाजीवर. ती भाजी काढायला लागलेली आहे. होय, नवऱ्याला जपलं पाहिजे ना, त्याला खायला घातलं पाहिजे. हो तर गोड बोलणार. बरं आता भाजीचा दर बी कमी आहे तो. ओके. हां हा रानातली भाजी, तिच्या कष्टाची भाजी. हां ती शेतकऱ्याची मुलगी आहे ना, त्यामुळे तिचं ध्यान भाजीवर आणि खाजीवरच, आणि माझं फक्त हन्यावर आहे. ओके, पुढचा स्टाफ आपण घेऊया.
तर अशा पद्धतीनं हे भोंड्यावर तोडलेले वेल नंतर ह्या ऊसाच्या बाजूला दाबून घ्यायचे आहेत आणि पॉवर टेलरनं मेहनतीच्या वेळेला ते मातीत गाडून घ्यायचे आहेत. म्हणजेच शेंगाच्या शेंगा आणि हिरवळीचं खत ते खत, आम और गुटली के दाम, या पद्धतीनं शेंगाचा दुहेरी फायदा. उन्हाचा ताव सुरू आहे आणि हे अशा पद्धतीनं आत्ता बुडातून जरा पोती वर यायला लागलेले आहेत. हां, येऊन द्यात, कधीतरी वर येणारच आहेत. थेंबे थेंबे तळे साचे, तसं पाटी पाटीनं पोत भरे. ओके, आता ह्या पथकाचा आपण ओळख करून घेऊया. बरोबर आहे का? शिरतोडी पोरं मुलं वगैरे होती होय. अ, तुमचं नाव काय सांगावं, जरा बंद झालं ते.
पद्मा शिंदे.
ओके ओके ओके, ठीक आहे. थांबा, मी तिकडे जातो.
कुठल्या चॅनलला पाठवताय?
हां, आवडी चँनेल मराठीमध्ये पी करा.
चॅनलला कुठल्या? आवचं नाव घातलंय मी.
हो हो, बरं, हां, तुमचं नाव सांगा.
शोभा कोळे.
ओके ओके ओके, हां बघा ह्यांची पाटी आता तोडून तोडून वर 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 यायला लागलेली आहे. हां, अरे हो, छान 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 छान.
एक वतल्या पाटी आम्ही.
Okay, thank you. आवडी चॅनलतर्फे तुम्हाला धन्यवाद. मावशी बोला.
सुनीता जाधव.
बर बरं, ते आमचे अमित जाधव वगैरे कोण नाहीत का?
पोलीस पाटील आहेत, पोलीस पाटील.
हा, मग तेच की पोलीस पाटील.
त्याची मावांचीच आहे की मगाशी.
नाही घ्या सांगितलं नाही, हे बी जाधव म्हटल्यानंतर. हां बोल.
वंदना मानवर.
ओके, तुमचं मानवर पोर होते आमच्या शाळेत.
हा हा, होतो होते होय.
ओके, हां आजी वर बघा जरा.
सुनंदा गुणके. सुनंदा गुणके.
ओके ओके ओके, ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण या लोकांची ओळख करून घेतलेली आहे. मी या सर्वांना, सर्व महिलांना आवडी चॅनलतर्फे धन्यवाद देतो आणि राहिलेला उर्वरित भाग सादर करण्यासाठी पुढील तुकड्यामध्ये जात आहे.
नऊ मिनिटाच्या पुढे करायला नाही, लय मोठं.
ओके ओके, झालं. हां, अशा पद्धतीनं महिला वर्ग शेंगा तोडण्याचं कामकाज करत आहेत आणि आमचे बबलू शेठ, विनायक आणि उबाले भाऊ पाणी प्यायसाठी बसलेले आहेत. हां भाऊ, तुमचं एकदा नाव सांगा, कळून दे उमेदवार.
ओमकार खांडेकर.
ओके, हां भाऊ विनायक, हां इकडे इकडे बघून जरा फोटो फोटो जरा येऊन दे.
विनायक लवटे. विनायक लवटे.
अरे वा, छान छान. हां हां,
हा, अरुण उबाले.
दुनिया को दिखाने दो.
लावते झाड.
ओके, अशा पद्धतीनं या तीन शिलेदारांनी वेर उपडण्याचं कामकाज चालू ठेवलेलं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला वर्ग शेंगा तोडण्याच्या नादात आहे आणि आता माझी आवडी भाजीची पेंडी घेऊन घरला जायच्या तयारीत आहे. आता मी देखील पोटाच्या मागे लागलेलो आहे. तेव्हा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. तर अशा पद्धतीनं हा एवढा टापू उपडायचा राहिलेला आहे. हां, माझी आवडी भाजी घ्यायला लागली. Okay, have a nice day. Jai Hind, Jai Maharashtra.